विहानिका, हे तुझे केस इतके मोठे झाले आहेत का गजरा लावायला? बघू अशी फिर. ही बघा विहानिकाची केस.
टाक ना मला, टाक त्याच्यात.
चला ह्याच्यात टाकू. चल. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आम्हाला गावी येऊन झालेले आहेत 3 दिवस, पण काही कारणास्तव आम्हाला व्लॉग करता आलेला नाही आहे. तर आज मी तुम्हाला आम्ही काजूच्या बागेत वगैरे गेलेलो ती व्हिडिओ बघायला तर मिळेलच. तर आजचा व्लॉग खरंच <laughs> आजचा व्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग असेल, तर तुम्ही बघायला विसरू नका आणि पूर्ण व्लॉग बघा शेवटपर्यंत.
बघतो कसं काम तुम्ही करताय त्याच्यावर ते लोक ना वर्षाला बोनस देतात.
ते अन्न घातलं मग ठेव, मग नंतर वायफाय आलं ना
म्हणजे 3 महिन्याने एक पॅकेज बोनस
ते
40,000 जसं असेल तसं.
तुमच्याकडे आली आहे गजरा बनवायला,
मीच येणार होती.
हा
चला.
बरं, पगार तो राहिला बाजूला, पण
अजून आणू का फुलं थोडी?
कुठून
ते पण द्यायला भेटेना.
देऊ?
कोण
ॲक्सिडेंट
ते बघा इथे.
गजरा घालणार आहे? तीच. कुठे केस आहेत?
ते तिकडे तिकडून तिकडे गेल्यामुळे ते सर्व्हिस तो स्वतः करणार.
पण तरी पण मोठा बनवला पुष्कळ माझी एवढा मोठा आंबाडा आहे. मी फुलं आणते तुला अजून.
पण त्याच्या तिथून त्याचा काय मटेरियल तिकडे गेल्यामुळे
बोलते आईकडे देऊन येते.
धागा धागा
या मग
पुढे आणते, धागा तयार
आहे बघा. ते काकू गेले आहेत गजरा विणण्यासाठी फुलं आणायला. चल व्यानी, काय येते ती, चल.
थांब, मला फुलं तोडायचे कसं झालं.
का ही फुलं तोडून तू काय करणार आहेस? कशाला ही फुलं तोडतेस? चल मी जाऊ.
मला अशी फुलं शोधून दे.
ही बघ इथे, ही बघ, ही बघ. काय तुला काय
फुलं खूप आवडतात.
आवडतात? मग तोडायची नसतात, आवडतात तर. छोटस जास्वंद बघ. चल
पण खरं म्हणजे बॉम्बे देऊन आमच्या बालपणी ठाण्याला.
बस झाली फुलं तोडून कशाला जास्त? कसलं आहे विहानिकाची मज्जा बघा.
कालची म्हणून काय माहिती. जाऊ बघितल्यावर मला
दाखवते ना तुम्हाला. फिरवायचं
स्मेल
इथे गजरा विणतोय.
ना.
बघ ग.
हा बघ, दोन, एक अशी फिरवणे, एक अशी नुसता फिरव.
दोन की तीन एकच दोरा घ्यायचा.
आई कुठे चालली?
म्हणजे हे बघा, ही इथे ठेवली की नाही.
हा हा
हा हा थांबा दाखवते, थांब.
हा
ते ऍक्च्युली झाड आहे ना धागा.
हम्म,
जाळ धाग्यामुळे हा एक झाला.
हा
आता हे तुम्ही बोलताय ना सुटणार म्हणून, म्हणून अजून एक समजलं.
हा मग परत
फिरकी, याला फिरकीचा गजरा बोलतात.
सुटत नाही ना?
नाही
कोण आहे?
बिर्याणी
वियानिका एवढा मोठा गजरा लावणार आहे ना वियू?
मी माझ्या
तू काय बघायला आली आता?
रेसिपी.
जेसीबी काय करताय?
माती काढतो.
हा
पाणी पिऊन येऊ.
हा, ये.
आपले तर पायनॅपल लागलंय.
काय लागलं? पायनॅपल. इथून किती भारी व्ह्यू दिसतोय.
हा रे, खूप भारी.
इथे खाली आमच्या काकांचंच घर आहे हे पण.
अजून आपण लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका.
काय काय काय?
लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका.
अच्छा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि हसू नका. ते का हसणार? हा,
लाईक शेअर आणि सबस्क्राईब विसरू नका.
विसरू नका. <laughs> मला ऐकायला आलं हसू नका.
मम्मा, मला पण झाड लावलं ते तोडतात.
हा, नाही तोडत ते, तिथे सपाटीकरण चालू आहे ना, म्हणून त्यांनी ते तोडलं. ते खराब झालेले ऍक्च्युली.
आपलं खराब तर झालं.
<laughs> कसे आहेत बघ ते. कुठे चालली आहे बाबू? हे बघ, काकीचा काजू काढायला सुरू झालेले आहेत. अरे बापरे, भारी नेम आहे काकी.
आता मी काढते.
राहू दे नंतर मग.
आता वियानिका तू काढतेस?
हा, येईल.
येईल का?
काकी सावरून
तू काठी ठोकत चल.
मला जाऊ दे ना.
आहे तो काजू.
कुठे?
कुठेतरी आहे.
हा, पडलेत खाली, सुके वगैरे पण आहेत. हो, मम्मी मागे मागे चालले. वियानिका तू दिसतच नाही बाळा. वियानिका आज पोचशील ना लवकर? अळूची पानं आहेत. हा, मोठी मोठी झाली आहेत. वडे होतील. कुठे? इथे पण आहेत.
आपल्या तिथे एक ते अरुणाचा इथे एक.
हे पूर्ण जंगल बनलं.
मग काजूच यायचं ना,
हा
काजूच यायचं इथे ना.
हा
झोपेत पण काजू दिसत होते ना वियानिका?
हा.
उतरता येतं का?
आणि
ती बघ आजी बघ.
उडी नको. थांब.
चल बाळ, सावकाश उतर.
इकडे.
हे लाकडं पेटून मम्मा, पाहायला लागत नुसतं.
आहेत काजू? हा,
दोन काजू आता जमवूया.
आमची काकी काजू काढण्यात पण एक्सपर्ट आहे, झाडावर चढण्यात पण ना काकी.
हो,
तर
अरे थांब, मला काय.
काकी सगळेच एक्सपर्ट आहे. तरुणाची काठी आणायला पाहिजे.
<laughs> वियानिका पडली,
तू उभीच राहा इथे, इथे उभी राहा. हा, इथे तशी उभी राहा.
पडला.
हा,
दाखवा काकी, काजू दाखवा असा. थांबा थांबा. हा,
तू खाली नको बाबू, काटे लागतील.
तू येऊ नको, मी जमवते. हा,
मी पाडते, आजीला जमवू दे.
मम्मा, आम्ही कशी काढू चिकू?
चिक्कू नाही, काजूच्या बागेत आली आहेस तू.
काढू कशी काढू मी?
सावकाश काकी,
मम्मा, मला भरती यायची.
ये ना, ये ये.
ह्या घ्या दोन. काजू काजू
प्रकारे काजू गोळा करत आहे काकी, काढत आहे. ऊन आहे, आम्ही उन्हात ना आलेलो आहोत. आता किती वाजलेत काकी? 10:30 ना? 10:30 वाजता आम्ही काजू काढायला आलो आहोत सकाळच्या.
काजू.
सगळ्याची दाखव मम्मीला, मम्मीला दाखव असं पकडून.
हा मम्मा,
खाली गेले.
ए येस, थांबा, हे भाजीला होतील कच्च्या.
पिशवी दे.
पिशवी तुला नाही सांभाळणार. तू मग आपल्या तिकडे जागेत गेलीस ना का मग पकड.
आमच्या गावी आम्हाला सवय आहे. पण अशी
बिंदास चढता एकदम.
बिंदास म्हणजे मी काजूच्याच गावातली आहे ना, तिथं तर काय नाही. माझ्या माहेरी एवढ्या काजू, आम्ही आंब्यावर पण चढायचो बिटकीवर.
हा.
आमच्या जून आहे ती उचला.
काय
अजून भाजी नाही म्हणून आम्ही चिकूच्या बागेत आलोय आम्ही.
काजू काढायला?
हा.
चिक्कूच्या बागेत काजू काढायला आले तुम्ही?
हा.
हा, भारी आहे, तुमच्या चिक्कूच्या बागेत काजू येतात.
हा.
हा, चिक्कूच्या बागेत काजू येतात,
हा. हा.
मस्त.
चला आपण जाऊ.
आपल्या फॅमिलीला तुला काय बोलायचं आहे?
फक्त चिक्कू काढून झालेले आहे
आणि
आणि फक्त परत खाली जायचे चिक्कू काढायला.
हा
बस.
बस. तर इथे अशी कलमाची पण झाडं आहेत.
बागेत.
ह्यावेळी काय आंबे जास्त लागले नाहीयेत. काय झालं?
अरे चला.
टोपी घाल.
काय बोलते बियानिका?
थोडंसं पायनॅपल बघते.
थोडस बघते.
कुठं जाऊ?
ये अशी वरून चढून ये. सावकाश.
मला पण चिक्कू काढू दे.
अगं बियानिका, चिक्कू आहेत की काजू आहे?
काजू.
मग चिक्कू चिक्कू काय करतेस?
काजू काढते ना मम्मी, मला काजू काढायचे.
काढ. कुठे चालली काजू काढायला? इथेच झाड आहे बाळा. हे बघा काकी,
ते वरून बघ, इथे कुठेतरी बघ बघितलं.
काकी हे बघा.
हा ये काडी
मला
हा काढ, हा काढा बियानिका. इथे बघ. आले बापरे, मजा येते बियानिका.
हा.
गाडी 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 गाडी.
<laughs> बियानिकाची मजा झाली आज बरोबर.
Triple T triple T.
<laughs> Mummy पण.
पम पम.
वरतीच येतो, जायचं आपल्याला
कुठे?
घरी.
अजून काजू काढूया ना.
आता कुठून काढणार? झाले काढून, झालं ना?
काय
काढायच्या टायमाला नाही आली.
मम्मा इथून येऊ?
हा,
मी सांगितली.
आंबे वानरांनी पूर्ण खाऊन टाकले. सावकाश पळू नको. हा ते ही बा ही बा ही बा काढ. मज्जा आली विहूला काजू काढून. हा
कुठे?
चला
पिशवी
पिशवी तिकडेच आहे, आपण
पिशवी आहे तिकडे.
त्या भरल्यात काय काजू?
तसंच जाणार. हो आंबे लागले तिथे,
चला आता वरच्या काजू कुठे
अगं परवा कोणी
हे बघा
आमच्या ह्याच्यात आले.
मस्त आंबे आहेत,
येऊ इकडनं पिशवी घेऊ.
खाली खाली आहेत. हे भाऊ काकांचे
हा.
जवळ आहेत एकदम.
इथून
हा चल. हा. हा. पडली?
काठी लागली.
नीट.
जम्प. एवढे काजू आणले झाडावरनं काढून.
तो ए out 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 out
अरे तो वर लागतो, मोकळे लागतो.
out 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 out
मगाशी चांगला येत होता, मगाशी चांगला येत होता.
out
अरे ते वरती पत्रा आहे ना, त्याला मोकळं लागतं.
तिथे तिथे चांगलं.
हा, आपण संध्याकाळी खेळूया, हे करूया.
out out out. परत एक, परत एक आउटर.
कोणीच नाही बोलवलंय.
हे आजीने बोलवलेलं.
आता कुठे जायचंय?
खाली.
कशाला? लाजाळूंसाठी तुम्हाला खाली नेतेस.
हा.
मजा येते तुला हे करायला. <laughs> हे बघ इथे पण आहेत.
हे बघ. ते हे ते. ते बघ पलपलवलं फुल.
कर कर. रुईची फुलं आहेत ना ही. चल नको बाळा जास्त. तर आज आमच्या जेवणाकडे बघा काय काय आहे. माकलं, बांगडे, माकलंच ना काकी? इथे मसाला रेडी करतायत काकी. इथे माकलं बनवण्यासाठी काकीने मसाला रेडी केलाय. आमची काकी खरंच खूप सुंदर मच्छी बनवते.
या खायला.
जो नाही खाणार असेल तो पण खाईल. ह्याला आपण काय बोलतो काकी? चटणीसारखा की मसाल्याचं तिखटच? हे
सुकच ना.
माशाचं सुक्कं.
हम्म.
ते मस्तपैकी माकलं रेडी आहेत. अजून थोडंसं जरा सुक्कं करायचंय. बेडे म्हणून एक फिश आहे, ती आहे ते, त्याचं पण सुक्कंच बनवलेलं आहे.